यांनी पुस्तकं पण ठेवले, सर्वांनी बघावे, त्याच्यातून तुम्हाला खूप सारे ज्ञान वगैरे पण भेटेल. सेंद्रिय शेती एक अशी शेती आहे की जिच्यातून फक्त माणसाच्या आरोग्याला नाही, पर्यावरणाला, तुमच्या जमिनीला, सगळ्यालाच त्याचा फायदा होत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं प्रमाणीकरण याच्यासाठी की समोरचा जो ग्राहकाचा विश्वास असतो तो आपण संपादित केला पाहिजे. आज मी समजा मुंबईला आहे आणि तुम्ही नांदेडमध्ये एका गावामध्ये शेती करतात, मला तुमच्याकडून 1 किलो तूरडाळ पाहिजे, मी कसा विश्वास ठेवू की तुम्ही सेंद्रिय करत आहात म्हणून? बरं, त्या 1 किलोच्या तूरडाळीसाठी मला त्याची चाचणी करणं परवडणार आहे का? किंवा मला तुमच्या शेतात येऊन बघणं की खरोखर ते पण जमणं शक्य आहे का? त्याच्यामध्ये भरपूर सारा पैसा खर्च होतो, वेळ खर्च होतो आणि मान्य काहीच होत नाही. त्याच्यामुळे प्रमाणीकरण एक अशी व्यवस्था आहे की जी कोणीतरी सर्टिफिकेशन रिस्पॉन्सिबिलिटी घेते की ऑर्गॅनिक म्हणून आहे, आणि ते ऑर्गॅनिक जे उत्पादन असतं ते आपल्याला बाहेरच्या देशामध्ये ग्राहकाचा विश्वास संपादित करून ते विकल्या जाऊ शकत असतं. प्रमाणीकरणामध्ये आम्ही फार छोटासा एक गट जमवला आहे नांदेडमध्ये सध्या, त्याच्यामध्ये 44 शेतकरी आहेत एकूण आणि 86.34 हेक्टर एरिया आम्ही प्रमाणीकरणाखाली घेतलेला आहे. या अगोदर आम्ही PGS प्रमाणीकरण पद्धतीनं खूप सारे 3000 शेतकऱ्यांच्या जवळपास प्रमाणीकरण केलेलं आहे. पण PGS मध्ये सध्या काही तांत्रिक अडचणी चालू असल्यामुळे आणि काही सुप्रीम कोर्टात केसेस याबद्दल पेंडिंग असल्यामुळे गव्हर्नमेंटच्या विरोधात वगैरे, त्याच्यामुळे आम्ही तो PGSचा प्रोग्राम जो आहे तो आम्ही बंद केला इकडला. आणि त्याला आम्ही जे आमचे शेतकरी आहेत तिथले वगैरे सगळे, त्यांना आम्ही NPOP मानकाखाली प्रमाणीकरणाचा प्रयत्न चालू केलेला आहे. यामध्ये फारच माफक फीसमध्ये आम्ही शेतकऱ्यांना प्रमाणीकरण इथं उपलब्ध करून देत आहोत. यामध्ये मात्र आम्ही निकष पाळताना पूर्ण 100% सेंद्रियचे निकष आम्ही जे मानकामध्ये दिलेले आहेत ते आम्ही पाळत आहोत. आमच्याकडे सर्व स्टाफ आहेत. आज माझे मित्र इथं राजेश्वर कस्तुरे पण आलेले आहेत इथे, जे की ICS in-charge वगैरे आहेत. त्याचबरोबर अनेक शेतकरी सुषमा मॅडम, निलेश पावडे साहेब वगैरे, तिमनवार साहेब आहे की नाही, सगळ्या होळगे साहेब पण इथं आलेले. होळगे साहेब, जे आपण नांदेडमध्ये सिलेक्टेड शेतकरी घेतलेले आहेत सर, आपण उगाचच जास्त कोणी पण मी करतो या असं काही कोणाला केलेलं नाही. जे जसं विश्वनाथ होळगे साहेब प्रामाणिक शेतकरी आहे, त्यांना सगळ्या शेतीची आवड आहे, जाण आहे, असे चांगले शेतकरी आपण या शेतकऱ्यांच्या ग्रुपमध्ये निवडलेले आहेत आणि या ग्रुपमध्ये निवडलेल्या शेतकऱ्यांचंच आपण प्रमाणीकरण करून घेतोय, जेणेकरून त्यांना भविष्यात एक्सपोर्टची संधी पण उपलब्ध होईल. समजा यांची हळद असेल, यांची हळद आज इथं नांदेडच्या नांदेडमध्ये ते पावडर करून विकतायत, पण त्याला अमेरिकेत, युरोपमध्ये वगैरे वेगवेगळ्या ठिकाणी ते त्यांचं ब्रँडिंग, लेबलिंग स्वतः करून विकू शकतील, असा पर्याय आम्ही इथे उपलब्ध करून देतो नांदेडमध्ये पूर्णपणे. कारण मार्केटिंग हा एक असा व्यवसाय आहे की शेतकरी स्वतःहून मार्केटिंग करणं खूप अवघड जातं, पण प्रमाणीकरणाच्या माध्यमातून आम्ही हे प्रयत्न करतो की त्यांच्या प्रमाणपत्रासोबतच मार्केटिंग पण झालं पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना दोन पैशाचं अर्थार्जन झालं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की शेतकऱ्यांना अर्थार्जन जर का झालं तर त्याला फायदा होतो.
त्याच्या म्हणजे दोन पैशाचा फायदा झाला की तो त्याचा घरबार, तो शेती वगैरे चांगला चालू शकतो वगैरे. यामध्ये अनेक मोठे मोठे शेतकरी वडिलोपार्जित जमिनीचं पण शेती सांभाळतात वगैरे. तर आम्ही काय करतो की जास्त आमच्या ग्रुपमध्ये सगळ्यात जास्त आम्ही फळबागा घेतलेल्या आहेत. आज आपल्याला माहीत असेल की फळबागा फार कमी झालेल्या आहेत पूर्ण भारतामध्ये. मोनोक्रॉपिंग सिस्टीम सुरू झालेली, पण इथं आम्ही जे आहे ते पूर्णपणे फळबागासहितच काही पिकं आणि फळबागांमध्ये जास्त जोर देऊन आम्ही ते प्रमाणीकरण करून घेतो. हा प्रमाणीकरणाचा कालावधी 3 वर्षाचा असतो, 36 वर्षाचा, 36 महिन्याचा. आणि त्याच्यानंतर मग आम्ही एक्सपोर्टसाठी हे बघणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे C1 C2 देणार देणार देणार.
पण C1 C2 मध्ये तुम्ही माल देणार
आम्ही पहिलं कन्व्हर्जन
3 वर्ष थांबायचं काम नाही. पहिल्या वर्षी सुद्धा माल विकू शकतो ना आपण C1 मध्ये.
विकू शकतो, विकू शकतो. हो, तुम्ही पहिल्या वर्षी पण रूपांतर अवस्थेचा माल विकू शकता, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. C1 C2 C3 मग ऑर्गॅनिक.
एक्सपोर्टला मागणी NPOP acceptable आहे ना?
हो, ऍक्सेप्टेड.
पण तुमच्या ऑर्डर एक्सपोर्ट फार जास्त आहे, पण आमच्याकडे तेवढं तयार होत नाही ना.
हा, त्याच्यासाठीच आपण ग्रुप जमवलाय.
आम्ही दोन तीनदा तू सांगितलं, पण तू म्हणला इतकं घ्या तितकं घ्या, आमच्याकडे तेवढं
<laughs> मी डोंगरे साहेबांनाच खूप सारे ऑर्डर दिले होते मागे. त्यांनी सोयाबीन घेतलं, मोसंबी घेतली, खूप सारे.
ते 20 टन 30 टन आपल्याकडनं तेवढं होत नाही.
ग्रुप
आमच्याकडे छोट्या प्रमाणात, हां, छोट्या प्रमाणात राहिलं तर आमचा तेवढाच माल जाईल.
त्याच्यासाठीच आम्ही ग्रुप तयार केला. यांचा आता मोरिंगाचे म्हणजे शेवग्याची डिमांड खूप आहे, ती वाढत चाललेली आहे. आता ते एकट्याचा शेवगा नाही, आता 3-4 लोकांचा शेवगा झाला की एक 20-30 टन जी असते ती क्वांटिटी कुठेतरी परवडते. पण त्याचबरोबर एक आता छोटी गोष्ट तुम्हाला सांगतो. समजा आता कापूस आहे, आता सुषमा देव मॅडमचा 1.5 क्विंटल कापूस आहे, ते हदगावमधून घेऊन मला औरंगाबादला पाठवणं वगैरे, ते मला ट्रान्सपोर्टेशन, त्यामुळे कसं ते काही गोष्टीचं जमत नाही. त्यावेळेस काय करायचं शेतकऱ्यांनी की स्वतःचा माल स्वतःच्या बाजारपेठामध्ये तयार करून विकायला लावायचा. आज आपल्याकडे शुक्रवार बाजारपेठ भरते, बुधवार बाजारपेठ भरते, रविवार बाजारपेठ भरते, खूप सारे शेतकरी जे असतात ते विकतात वगैरे. मात्र काय करतात आता हे विश्वास वगैरे इथं चिखलवाडी कॉर्नरला तिथं स्वतः लावून विकतात. त्यांचं सकाळी सकाळी 2-3 तासामध्ये सगळा भाजीपाला खतम होऊन जाते ऑर्गॅनिकच्या नावाखाली वगैरे सगळे.
त्याच्या दोन पद्धतीमध्ये काय फरक आहे ते सांगा. PGS आणि दुसरं कोणतं?
हो, ते पण सांगतो.
NPOP.
हो,
दोन
मला वाटतं आपल्याला फक्त परिचय करायचा आहे, बाकी
ते एक पट झालं पुन्हा
जाऊ द्या आता विषय निघाला तर सांगून
सांगा सांगा.
विषय पूर्ण करा.
विषय पूर्ण करून देतो, सगळ्यांचे डाऊट क्लिअर करून झाले पाहिजे.
बरोबर आहे.
तर दोन त्या नैसर्गिकरित्या माल म्हणून विकलं जातं. तर गोष्ट कशी होती, याआधी नैसर्गिक शेतीला प्रमाणीकरणाची जोड नव्हती. सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेतीमध्ये मूलभूत काही फरक आहे. कारण सेंद्रिय शेतीमध्ये काय अलाउड नॉन अलाउड सबस्टन्सेसची लिस्ट आहे ती फॉलो करावं लागते. नैसर्गिक शेतीमध्ये असं कुठंच मानांकन लिहिलेलं नाही की हे अलाउड आहे ते अलाउड नाही.
त्याच्यामुळे काय, खूप साऱ्या नैसर्गिक शेतीला सगळ्यात पहिल्यांदा मानांकन नाही आहे कोणतं. आता या दृष्टीने गव्हर्नमेंटने विचार केलेला आहे. खूप राष्ट्रीय जैविक खेती केंद्र पहिल्यांदा जे होतं NCOF, National Centre for Organic Farming, त्याचं नाव चेंज करून टाकलं, जैविक अँड नॅचरल फार्मिंग तोच करून टाकलेले. आपल्या नागपूरला वगैरे पण जे होतं, त्याच्यामध्ये ज्याच्याकडून बीजेस वगैरे निघत होतं, त्यांना सगळ्यांना नॅचरल हे नाव ॲडिशन करून टाकलं.